5 वर्ष लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिले. त्यानंतर 3 वर्षापूर्वी एका मुलाला जन्म दिला. मात्र दोघांमध्ये खटके उडाले. हे वाद इतक्या टोकाला गेले की यातून प्रियकराने काय केलेलं आहे ते आज आपण बघणार आहोत. मृतदेह पुणे बेंगलोरचा जो महामार्ग आहे त्या घाटात फेकून दिला. ही संपूर्ण घटना नक्की काय आहे ते आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तर स्वतःच पोलीस स्टेशनमध्ये जाऊन प्रेयसी हरवल्याची तक्रार दिली. मात्र पोलीस तपासात प्रियकराचे भिंग फुटले. पिंपरी चिंचवडमधील ही धक्कादायक घटना नुकतीच समोर आलेली आहे. सतत पैसे मागणे आणि चारित्र्याच्या संशयावरून ही घटना घडलेली आहे. दिनेश ठोंबरे असं अटक करण्यात आलेल्या आरोपी प्रियकराचं नाव आहे. तर जयश्री मोरे असं हत्या झालेल्या प्रेयसीचे नाव होते. हत्येनंतर दिनेशने पोटच्या 3 वर्षीय बाळाला चक्क आळंदीत सोडून दिले आणि स्वतः पसार झालेला आहे. दिनेशचं आधी एक लग्न झालेलं होतं. त्याला पहिल्या पत्नीपासून 2 मुलं आहेत. तसंच जयश्रीसुद्धा 7 वर्षापूर्वी बोहल्यावर चढली होती. मात्र दिनेशच्या त्याच्या पत्नीसोबतचा आणि जयश्रीचा तिच्या पतीसोबतचा संसार टिकला नाही. अशातच जयश्री आणि दिनेशचं एकमेकांच्या संपर्कात सतत येणं होतं आणि ते आलेसुद्धा होते. मग दोघांची घट्ट मैत्री जमली. मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. कालांतराने दिनेश आणि जयश्री हे वाकड परिसरात लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले. 3 वर्षांपूर्वी दोघांनी एका मुलालाही जन्म दिला. लिव्ह इन रिलेशनच्या नात्याला 5 वर्षे उलटत असताना दोघांमध्ये वारंवार खटके उडू लागले. जयश्री नेहमी दिनेशकडे पैशांची मागणी करायची. पैसे दिले नाही तर मी सोडून जाईन असा तगदा लावू लागली. त्यामुळे दिनेश हा चांगलाच संतापला. वारंवार होणाऱ्या या वादातून मुक्त व्हायचं त्याने ठरवलं. अशातच 24 नोव्हेंबर रोजी भूमकर चौकाजवळ गाडीत दोघांमध्ये वाद झाले. तेव्हा गाडीतील हातोडा घेऊन दिनेश जयश्रीच्या डोक्यात घाव घातला. मोठा रक्तस्राव होऊ लागला. पुढच्या काही क्षणात तिचा जीव गेला. दिनेशच्या हातून खून झाला होता. दिनेशने मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी थेट पुणे बेंगलोर महामार्गावरील खंबटकी जो घाट होता तो गाठला आणि त्या घाटात जयश्रीचा मृतदेह फेकून दिला. तिथून दिनेश पुन्हा पिंपरी चिंचवडला परतला आणि दुसऱ्या दिवशी प्रेयसी म्हणजे ती जयश्री होती ती बेपत्ता असल्याची वाकड पोलीस ठाण्यात त्याने तक्रार दिली. तितक्यात जयश्रीचं वर्णन असलेल्या महिलेचा मृतदेह मिळाल्याची बातमी पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवल्यानंतर यामागे दिनेश असल्याचं निष्पन्न झालं. मग पुढच्या तपासात दिनेशने 3 वर्षीय मुलाला आळंदीत बेवारस सोडून दिल्याचं समोर आलं. या प्रकरणी दिनेशला वाकड पोलिसांनी अटक केली असून दिनेशचे व्यंग फुटलेले आहे. दिनेश आणि जयश्रीच्या या प्रेम प्रकरणाचा असा the end झाला, पण त्याच्या चुकीची शिक्षा 3 वर्षीय चिमुरड्याला भोगावी लागणार असल्याचं सांगण्यात येत आहे आणि याच गोष्टीमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.
तर अशी ही घटना घडली होती. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.